नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पंधरा दिवसाचं जे आपले चॅलेंज सुरू आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी, तर हे टार्गेट क्रमांक दोन आहे. जर तुम्ही चॅलेंज हे ॲक्सेप्ट करणार असाल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहायचं चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून. I hope तुम्ही सर्वांनी पहिलं टार्गेट जे आहे ते तुम्ही कंप्लीट केलेलं असेल आणि हे जे दुसरं टार्गेट सुरू होईल हे बारा ऑगस्टपासून चालू होईल ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत तुमचं हे चॅलेंज आहे ते चालेल. ठीक आहे, लक्षात ठेवा, वेळ कमी आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे चॅलेंजकडे जे आहे ते गांभीर्यपूर्ण बघायचा सर्वांनी प्रयत्न करा आणि ते पूर्ण करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा मनापासून करा. जर तुम्हाला पोस्ट मिळाली सगळ्या गोष्टी बरोबर राईट ट्रॅकवर येतील, पण जर पोस्टच मिळाली नाही तर नुसताच तुम्ही भरकटत राहाल आणि याच्यामध्ये कुठेतरी तुम्ही हरवून जाल. त्याच्यामुळे लवकरात लवकर जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर स्वतःला चॅलेंज द्यायला शिका. भले तुम्ही हे चॅलेंज फॉलो करा किंवा तुम्ही स्वतःचं बनवलं ते फॉलो करा, पण शंभर टक्के फॉलो करून लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून लाईफ स्टेबल करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. ठीक आहे, सो गळ्यापर्यंत गोष्टी आल्यानंतर विहीर खोदू नका, आत्तापासूनच जे आहे ते गांभीर्यपूर्ण एक्झामकडे तुम्ही बघण्याचा प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आपल्या चॅनलवरती साठ ते नव्वद दिवसांचं नियोजन आपण एक बनवून ठेवलेलं आहे आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला डेली काय करायचं आहे, तर एकीकडे दिनांक तुम्हाला टाकायचा आहे, एकीकडे विषय लिहायचा आहे, चॅप्टरचं नाव, डेली टार्गेट आणि target completed yes or no असे तुमचे एक नोटबुक तुमच्याकडे असली पाहिजे. ठीक आहे, आणि हे कधी करायचं आहे, जो जो अभ्यास तुम्ही उद्या करणार आहात त्या उद्या तुम्ही कुठला चॅप्टर घेणार आहे, त्यामध्ये त्या चॅप्टरमधले कुठले पॉईंट्स घेणार आहे हे तुम्ही डेली टार्गेटमध्ये ते मेन्शन करून ठेवायचे आहेत. ओके, आणि त्या पॉईंटच्या समोर टार्गेट आपण ते कंप्लीट केलेलं आहे का वाचून वाचून केलं असेल तर यस, जर केलं नसेल तर नो. यानी काय होईल, तुम्ही स्वतः प्रामाणिक राहून अभ्यास करायला सुरुवात कराल. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहून जर अभ्यास करत नसाल तर गोष्टी वर्कआउट होणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्येच कुठेतरी कमी पडताय तर समजून जावं की आपल्यामध्येच काहीतरी कमतरता आहे म्हणून माझी पूर्व परीक्षा निघत नाही किंवा मुख्य परीक्षा निघत नाही. त्याच्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या दिनचर्येमध्ये फॉलो करायला शिका, तर आणि तरच गोष्टी तुमच्या चांगल्या वर्कआउट होतील आणि लवकरात लवकर पोस्ट मिळेल. ठीक आहे, तर एकीकडे दिनांक सगळ्यांनी टाकायचा आहे, जो काही दिनांक असेल तो आता उद्यापासून टार्गेट सुरू होतंय, त्याच्यामुळे तुम्हाला सॅम्पलसाठी सांगतोय बारा तारीख आहे. ठीक आहे, बारा ऑगस्ट, सो बारा तारीख टाकली. त्याच्यानंतर पुढे विषयांची नावं येतील, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता, राज्यशास्त्र आणि पंचायत राज, भूगोल, इतिहास आणि पी वाय क्यू साठी याचं ऑलरेडी टाइम टेबल सुद्धा मी तुम्हाला बनवून दिलेलं आहे. सो व्हिडिओज बघत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, ह्या गोष्टी तुम्हाला कोण सांगत बसत नाही, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच क्वालिटी कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल आणि स्मार्ट कंटेंट तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून पोस्ट लवकर निघण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरेल. ठीक आहे, आता चॅप्टरची नावं जी तुम्हाला द्यायची आहेत की कुठले चॅप्टर्स तुम्हाला पूर्ण करायचे आहेत तर ते टार्गेटच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन. आणि त्या चॅप्टरमध्ये जे डेली टार्गेट्स असतील हे तुम्ही डिसाईड करायचे आहेत त्या रेफरन्स पुस्तकातून की मला किती वाचून आज होणार आहे आणि मला माझं टार्गेट पंधरा दिवसाचं आहे ना, तर पंधरा दिवसामध्ये मी त्या चॅप्टरमधले आज कुठले मुद्दे वाचायचे आहेत मला, तर हे ते तुम्हाला लिहून ठेवायचं आहे आणि target completed yes or no असं तुम्हाला इथं मेन्शन जे आहे ते करून ठेवायचं आहे. आता काही जण म्हणतील की मला सगळे विषय जे आहेत ते ॲट अ टाइम करता जमत नाहीत, माझा गोंधळ उडतोय. हरकत नाही, तुम्ही दोन दोन विषय घ्या, प्रत्येक दिवसाला दोन विषय घ्या आणि कुठलेही दोन विषय घेऊन त्यातली चॅप्टर तुम्ही डिसाईड करा आणि त्याचं टार्गेट तुम्ही मेन्शन करा. ठीक आहे, हे तुमच्यावरती सर्वस्वी डिपेंड आहे की तुम्हाला किती विषय दररोज घेऊन जायचे आहेत किंवा तुम्हाला किती चॅप्टर संपवायचे आहेत, किती दिवसामध्ये किती चॅप्टर संपवायचे आहेत, किती टार्गेट्स तुम्हाला डेली त्या चॅप्टरमधले मुद्दे क्लिअर करायचे आहेत, हे तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे, मात्र आपण या टार्गेटमध्ये सगळे विषय सोबत घेऊन जातोय, कारण परीक्षेला सगळे विषय एकत्रितच आहेत. तुम्हाला सगळ्या प्रश्न सगळ्या विषयावरती एक शंभर तुम्हाला प्रश्नांची पूर्वपरीक्षा तुमची होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळे विषय आपण सोबत घेऊन जातोय. पण जर ज्यांना कन्फ्युजन वाटतंय त्यांनी तुमच्या पद्धतीने नियोजन बनवा, पण नियोजन बनवा आणि टार्गेट्स फॉलो करायला सुरुवात सर्वांनी करा. ठीक आहे, तर चालू घडामोडी या विषयापासून आपण सुरुवात करूया. तर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला पाठीमागच्या टार्गेटला सांगितलेलं की जी के टुडेच्या जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस चे जे एमसीक्यूच्या पीडीएफ आहेत ह्या सर्वांनी पीडीएफ वाचणं फार गरजेचं आहे आणि याची पीडीएफ आपण बनवलेली आहे. ठीक आहे, याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, सर्वांनी जाऊन पीडीएफ घ्या. अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे जी के टुडेचा, कोणीही मिस आउट करू नका. आणि एमसीक्यू फॉर्मॅटमध्येच आहेत सगळे क्वेश्चन्स, त्याच्यामुळे रोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न करायचेच आहेत. इथं आपण आर म्हटलेलं आहे, म्हणजे ह्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा तुम्हाला इथे एक संधी देतो शेवटची, जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतचे सगळे एमसीक्यूज वाचून काढा, नंतर तुम्हाला हा वेळ देता येणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच तुमच्याकडे वेळ आहे, अजून सुद्धा पंधरा दिवस तुम्हाला देतोय, सगळे व्यवस्थित वाचून काढा. याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा, जानेवारी ते जून पर्यंत सगळं तुम्हाला वाचून व्यवस्थित घ्यायचं आहे. याची टार्गेट सिरीज आपण आपल्या चॅनलवरती चालू ठेवलेली आहे. सिलेबस अत्यंत व्हास्ट आहे, लक्षात ठेवा. अजून राजकीय घडामोडीच आपण परिक्रमामधल्या करतोय, इतका सिलेबस व्हास्ट आहे. जर तुम्ही परीक्षेच्या तोंडावर जर आठ दहा दिवस जर घेऊन बसलात तर कव्हर अप होणार नाही. त्याच्यामुळे आत्तापासून जागे होऊन या विषयाकडे बघण्याचा सर्वांनी गांभीर्यपूर्ण प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. तर जानेवारी ते जून हे सुद्धा तुम्हाला इथे कंटिन्यू होतोय, म्हणजे ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला करंट अफेअर्स जे आहे हे सिक्स मंथ करायचं आहे, जानेवारी ते जून पर्यंत जी के टुडे मधून करायचं आहे, सिम्प्लिफाईड आणि परिक्रमामधून व्यवस्थित करायचं आहे. ओके, हे झालं चालू घडामोडीचं टार्गेट. पुढचा विषय गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्तेला सचिन ढवळे यांचं पुस्तक वापरा आणि या पुस्तकातून गणिताचे तीन चॅप्टर करायचे आहेत, सरासरी, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे आणि भागीदारी, हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सरासरी, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे आणि भागीदारी हे व्यवस्थितरित्या करून घ्यायचं आहे. सरासरी गाठायचा आयुष्यामध्ये प्रयत्न करा, त्यासाठी गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रण व्यवस्थित असलं पाहिजे. टार्गेटच्या माध्यमातून हे तुम्ही अचीव करू शकता. त्याच्यानंतर मग तुम्हाला एखादी पोस्ट मिळाल्यानंतर मग सगळ्या भागीदारी बरोबर होतील. मात्र यासाठी सचिन ढवळेंचं पुस्तकातले हे तीन चॅप्टर परफेक्टरित्या सगळ्या टाईपचे सोडवून घ्या.
नंतर बुद्धिमत्तामध्ये सांकेतिक तुलना कंपॅरिझन कोडिंग नावाचा चॅप्टर आहे, रांगेतील क्रमांकाचा चॅप्टर आहे आणि घड्याळाचा चॅप्टर आहे. हे तीन चॅप्टर्स व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आता इथे कंपॅरिझन कोडिंग तुम्हाला करायचं आहे, तुमची तुलना कोणाशी करू नका. कंपॅरिझन कोडिंग मध्ये काय क्वेश्चन्स विचारलेले सगळ्या टाईपचे ते एक्झाम्पल सोडून घ्या आणि आपला क्रमांक हा कुठेतरी पुढेच असायला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, त्यासाठी तुम्ही गांभीर्यपूर्ण अभ्यास करायला सुरुवात करा. म्हणजे येणारी वेळ असेल, घड्याळ जे असेल, घड्याळामध्ये जी वेळ दाखवतं ही तुमची वेळ बदलायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे हे सांगितलेले चॅप्टर्स सर्वांनी परफेक्टरित्या करणं गरजेचे आहे. तर गणिताचे तीन चॅप्टर, सरासरी, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे, भागीदारी, बुद्धिमत्तेचे तीन चॅप्टर, सांकेतिक तुलना, रांगेतील क्रमांक, घड्याळ व्यवस्थितरित्या करून घ्यायचे. सगळ्या टाईपचे सगळे एक्झाम्पल सोडवायचे आहेत. प्रत्येक एक्झाम्पल तीस ते पस्तीस सेकंदामध्ये कसं सुटेल यासाठी इतक्या जबरदस्त प्रॅक्टिस करा, कारण हा विषय तुम्हाला मुख्य परीक्षेला देखील आहे आणि हा विषय तुम्हाला पोस्ट मिळवून देण्यामध्ये मदत करणार आहे. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे कोणीही दुर्लक्ष अजिबात करू नका, कळकळीची सर्वांना विनंती आहे. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे इतिहास. इतिहासामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, समाधान महाजन आणि गाठाळ ही दोन पुस्तकं व्यवस्थितरित्या करा. समाधान महाजन आणि गाठाळ. समाधान महाजन मध्ये तुम्हाला पाठीमागच्या टार्गेटमध्ये आपण एकूण तीन चॅप्टर सांगितलेले होते. एक म्हणजे गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्पृश्यतेबाबतचा दृष्टिकोन, ब्रिटिश प्रशासन अधीन घटनात्मक विकास, ब्रिटिश शासनाविरुद्ध झालेले प्रसिद्ध उठाव. आता इथं आर मेन्शन केलेला आहे. आर म्हणजे काय, तर तुम्हाला हे पुन्हा रिपीट करायचे आहेत, ह्या महिन्यामध्ये देखील रिपीट करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण फक्त एकच चॅप्टर ऍड करतोय ज्याचं नाव आहे आधुनिक भारताचा इतिहास. तर याच्यामध्ये तुम्हाला शिक्षण, वृत्तपत्र वगैरे सगळी माहिती जी आहे त्याच्यामध्ये मिळून जाईल. ठीक आहे. सो हे चार चॅप्टर ज्या याच्या आधी जर तुम्ही वाचले असेल तर त्याची पुन्हा एकदा उजळणी करायची तिन्ही चॅप्टरची आणि त्याच्यामध्ये एक चॅप्टर आपण ऍड करतोय आधुनिक भारताचा इतिहास हे समाधान महाजन यांच्या पुस्तकामध्ये, आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकामध्ये तुम्हाला हा चॅप्टर मिळून जाईल. गाठाळमध्ये आपण दोन चॅप्टर सांगितलेले होते पाठीमागच्या वेळेला, महाराष्ट्रातील वसाहतवादी राजवटीस प्रारंभीचा प्रति प्रतिकार आणि महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस. आता हे जे दोन चॅप्टर सांगितलेले आहेत हे चॅप्टर ह्या चॅप्टरशी लिंक आहेत. ओके, ह्या चॅप्टरशी सगळे लिंक आहेत, त्याच्यामुळे करताना भारत प्लस महाराष्ट्र तुमचा एकदमच तुमचा होणार आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा दोन चॅप्टर ऍड करतोय जे की हे पुन्हा ह्या चॅप्टरशी ऍड असतील, ते म्हणजे महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस, ह्याच्यामध्ये मॅक्झिमम क्रांतिकारी चळवळीची माहिती जी आहे त्या चॅप्टरमध्ये सांगितलेली आहे आणि ब्रिटिश राजवटीचं प्रारंभीचं स्वरूप ह्याच्यामध्ये पुन्हा शिक्षण, वृत्तपत्र, रेल्वे, तारायंत्र वगैरे ज्या काही गोष्टी आहेत जे की आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये आलेले आहेत समाधान महाजनमध्ये, ते आणि हे गाठाळ यांचं पुस्तक हे दोन्ही जर तुम्ही कंपॅरिझन करून केलं तर सगळ्या चॅप्टरची लिंक ऑटोमॅटिकली तुमची लागून जाईल आणि तुमचा इतिहासा विषयामध्ये स्कोअर जो आहे हा वाढू शकतो आणि अभ्यास तुमचा चांगला होऊ शकतो. मात्र लिंकिंग करायला चॅप्टर शिकलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे टार्गेटच्या माध्यमातून तुम्हाला गोष्टी कशा लिंक करायच्या ह्या आपण सांगत राहणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे आपला भूगोल.
भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलासाठी सौदी यांचं पुस्तक वापरा, भारताच्या भूगोलासाठी सौदी किंवा दीपस्तंभ किंवा कोळंबे कोणतेही एक पुस्तक वापरा आणि जगाच्या भूगोलासाठी सौदी यांचं पुस्तक तुम्ही वापरा. तर काय करायचं आहे, महाराष्ट्राच्या भूगोलामधून महाराष्ट्राची लोकसंख्या हा चॅप्टर आत्ताच करून ठेवायचा आहे, कारण का आकडेवारी परीक्षेच्या तोंडावरती लक्षात राहत नाही, आपल्याला प्रेशरमध्ये असतो आपण, सो बऱ्याच गोष्टी इकडे तिकडे होत राहतात. आत्ता शांत वेळ आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या व्यवस्थित तोंडपाठ करून ठेवा. ठीक आहे, सगळी घनता बिनता सगळं आपल्याला सगळं माहीत असलं पाहिजे. ओके, मॅक्झिमम दोन हजार अकराचे करून ठेवा. त्याच्यानंतर खनिज संपत्ती आणि ऊर्जा साधने व्यवस्थित चॅप्टर करून ठेवा, प्रश्न येतात त्याच्यावरती व्यवस्थित करायचे, पीवायक्यू सुद्धा सोडवायचे आयोगाचे. त्याच्यानंतर भारताच्या भूगोलामध्ये सेम भारताची लोकसंख्या दोन हजार अकराची व्यवस्थित करा. ठीक आहे, खनिज संपत्ती आणि ऊर्जा साधने हा चॅप्टर व्यवस्थित करून घ्या आणि जगाच्या भूगोलामधून सौदीचं सौदी या पुस्तकामधून भूरूपे नावाचा जो चॅप्टर आहे हा व्यवस्थित करून घ्या. ह्याच्यावरती देखील कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला प्रश्न जो असतो हा येत राहतो. त्याच्यामुळे हे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत, अतिशय सुंदरपूर्वक तुम्हाला ज्या याची तयारी जी आहे ही करायची आहे. तर हे झालं भूगोलाचं टार्गेट. पुढचा विषय आपला राज्यशास्त्र आणि पंचायत राज. राज्यशास्त्रासाठी कोळंबे वापर यांचं पुस्तक वापरत असाल तर कोळंबे यांचं पुस्तक वापरा, लक्ष्मीकांत यांचं वापरत असाल तर लक्ष्मीकांत यांचं पुस्तक वापरा. ठीक आहे, आणि पंचायत राजसाठी किशोर लोटे यांचं पुस्तक वापरा. तर काय कोणते चॅप्टर्स करायचे आहेत, नागरिकत्व, मूलभूत हक्क, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, भाग चार ए मूलभूत कर्तव्ये, भाग पाच संघराज्य प्रकरण एक कार्यकारी मंडळ, भारताचा महान्यायवादी, संघराज्य कायदे मंडळ, घटनेतील भाग आणि कलमांची यादी आणि राष्ट्रपती. आता इथं चॅप्टर मेन्शन करताना आपण कोळंबेंचा रेफरन्स आपण घेतलेला आहे. जर तुम्ही कोळंबे करत असाल तर सगळे चॅप्टरची नावं तुम्हाला तिथं माहीत होतील आणि त्या चॅप्टरमधली थिअरी सुद्धा तुम्हाला वाचायची आहे. आणि पंचायत राजमधून स्थानिक स्वशासनाची उत्क्रांती म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत राज विषयक समित्या केंद्र स्तरावरच्या असतील किंवा राज्य स्तरावरच्या असतील ह्या तुमच्या इथे क्लिअर आउट होऊन जातील. आणि पंचायत समिती नावाचा चॅप्टर आहे, म्हणजे हे दोन चॅप्टर्स तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचे आहेत. वाचा, जितका जास्त वेळ वाचेल तितका विचार करण्यात वेळ घालवू नका. विचार करून काय होणार आहे, नुसता वेळ जाणार आहे, त्यापेक्षा तो वेळ वाया घालवायचा नसेल पुस्तक हातामध्ये घ्या आणि एक एक लाईन वाचून महत्वाचे शब्दांना अंडरलाईन करा, सर्कल करा, स्टार मार्क करा, गोल करा, काही करा, व्ही I am P करा, पण वाचा. वाचल्याशिवाय प्रिलिम निघणार नाही. ठीक आहे, फक्त विचार करून कोणाची आजपर्यंत प्रिलिम निघलेली नाही. त्याच्यामुळे जितका जास्त वेळ वाचाल तितका जास्त परीक्षेमध्ये फायदा जो आहे हा हा आपल्याला होणार आहे. तर हे तुमचं पॉलिटी आणि पंचायत राजचं टार्गेट आहे जे की पंधरा दिवसामध्ये तुम्हाला वाचून आणि पीवायक्यू सोडवा मेन म्हणजे पॉलिटीवरचे, कारण पीवायक्यू नुसार जर तुम्ही याचा अभ्यास केला तर अतिशय सुंदर पद्धतीने त्याचा अभ्यास जो आहे हा तुमचा होऊ शकेल. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा विषय आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्रासाठी कोळंबे यांचं पुस्तक वापरा. याच्यामध्ये आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास, मानव विकास, शाश्वत विकास, आर्थिक नियोजन, समावेशन आणि सामाजिक क्षेत्र पुढाकार, भारतातील आर्थिक सुधारणा आणि किमती हे जे चॅप्टर्स आहेत हे व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचे आहेत. होऊ शकतात, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला टार्गेट दिलेला आहे, दररोज एक एक तास करायचा आहे. एका तासामध्ये जवळपास तुमचे पंधरा तास होतील. पंधरा तासामध्ये जर व्यवस्थित तुम्ही वाचन वाचन केलं स्वतःशी प्रामाणिक राहिला शंभर टक्के चॅप्टर तुमचे वाचून व्यवस्थित होतील. मात्र त्यासाठी वाचावं तरी लागेलच, वाचल्याशिवाय तर काय होणार नाही. आर्थिक काही काही चॅप्टर एकदम लहान आहेत, काही काही चॅप्टर याच्यामध्ये मोठे आहेत. आर्थिक नियोजनामध्ये सगळ्या पंचवार्षिक योजना तुमच्या येऊन जातील. ठीक आहे. आर्थिक सुधारणामध्ये खाजगीकरण, जागतिकीकरण आणि उदारीकरण धोरण काय हे तुमचं येऊन जातील. समावेशन आणि सामाजिक क्षेत्र पुढाकारामध्ये काही योजना आहेत ह्या तुमचं येऊन जातील. मानव विकासमध्ये मानव विकास अहवाल निर्देशांक वगैरे असेल, हे सगळे तुम्हाला त्याच्यामध्ये येऊन जातील. शाश्वत विकासमध्ये शाश्वत विकास ध्येय जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत, एस डी जी आपण त्याला म्हणतो आणि किंवा एम डी जी म्हणतो, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल जे असतील, हे सगळे तुम्हाला शाश्वत विकासमध्ये येतील. ठीक आहे. आणि आर्थिक वृद्धी, आर्थिक विकास एक बेसिक स्वरूपामध्ये हा चॅप्टर दिलेला आहे, हा व्यवस्थित तुम्ही करून घ्यायचा आहे. ठीक आहे. किंमत घट, किंमत चलन वाढ वगैरे हे सगळ्या गोष्टी किमतीमध्ये येतील, त्याच्यामुळे हे सुद्धा चॅप्टर महत्वाचे आहेत, व्यवस्थित करून घ्या कोळंबेंच्या पुस्तकामधून. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञान सामान्य विज्ञानासाठी सचिन बसके यांचं पुस्तक वापरा, प्लस लुसेंटचं जर पुस्तक वापरलं तर तुम्हाला अजून सुद्धा तुमचा बेनिफिट जो आहे तो सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला मिळू शकतो. ठीक आहे. मात्र एक जर एक जरी तुम्ही अजून वाचलं नसेल तर सचिन बसके यांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. तर आरोग्यशास्त्र हा विषय आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला मानवातील समन्वय, मानवातील ग्रंथी, संप्रेरके आणि विक्रे हे दोन चॅप्टर्स आरोग्यशास्त्रामधले क्लिअर करायचे आहेत. प्राणीशास्त्रामध्ये पेशी सजीवांचे एकक, पेशी चक्र आणि पेशी विभाजन हे दोन चॅप्टर्स प्राणीशास्त्रामधले क्लिअर करायचे आहेत. वनस्पतीशास्त्रामध्ये वनस्पतींमधील खनिजे, वनस्पतीतील समन्वय हे दोन चॅप्टर्स तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचे आहेत. रसायनशास्त्रामध्ये खनिजे आणि धातुके, आम्ल आम्लारी आणि क्षार आणि रासायनिक अभिक्रिया हे तीन चॅप्टर्स व्यवस्थित क्लिअर करून घ्या. आणि भौतिकशास्त्रामध्ये गुरुत्वाकर्षण, विद्युत धारा आणि दाब हे चॅप्टर्स व्यवस्थितरित्या तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. सो पंधरा दिवसाचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. आपण एकूण चार टार्गेट घेऊन जाणार आहे. ओके, साठ दिवसांचं टार्गेट आपण घेऊन चाललोय. साठ दिवसामध्ये सगळा तुमचा सिलेबस जो आहे तो क्लिअर आउट होऊन जाईल आणि उरलेल्या शेवटच्या तीस दिवसामध्ये जे काही मग वरचे दिवस मिळतील आपल्याला ते त्यामध्ये तुम्ही कंप्लीट तुमची उजळणी पुन्हा एकदा टाकू शकता आणि परीक्षेला कॉन्फिडेंटली जाऊ शकता. त्यासाठी आपण ही टार्गेट सिरीज जी आहे ती राबवतोय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा एक सिलेबसच आहे असं तुम्ही समजा की पंधरा दिवसामध्ये ह्या चॅप्टरवरती आपली परीक्षा होणार आहे असं समजून जर तुम्ही हे टार्गेट जर फॉलो केलं शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होऊ शकेल. ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही आपले टार्गेट जे आहेत हे सिरीज तुम्ही फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला मिळणार नाही, जे की अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि टार्गेटनुसार अभ्यास करा, तर आणि तरच गोष्टी सगळ्या पॉसिबल आहेत. नाहीतर वेळ अजून जास्त जर तुम्ही शांत राहिला तर खूप मोठी गोष्ट जी असते ते अवघड तुमच्यासाठी होऊ शकेल. त्याच्यामुळं आपल्याला वेळ जेवढा आहे तेवढ्यामध्ये एवढ्या गोष्टी करायच्या आहेत आणि चांगल्या करायच्या आहेत. ज्या करायच्या गोष्टी ते चांगल्या करायच्या आहेत, मनापासून करायच्या आहेत, ज्याचा फायदा आपल्याला परीक्षेमध्ये होईल असं इंटेन्शननीच तुम्ही हे टार्गेट जे आहे ते सर्वांनी पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा शंभर टक्के मनापासून करा. आणि सर्वांना जे आहे आपण जीके टुडेच्या पीडीएफची लिंक तर तुम्हाला मी दिलेलीच आहे खालती, सगळ्या तुम्ही त्या पीडीएफ एकदा बघून घ्या. सर्व जीके टुडेच्या आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करून दिलेले, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. सर्वांनी घ्या, अतिशय कमीत कमी कॉस्टमध्ये आपण ठेवलेले आहेत. सर्वांनी पीडीएफ घ्या, करंट अफेअरचा अभ्यास चांगला करा. स्कोरिंग विषय आहे, अजिबात हातातले मार्क्स जाता कामा नयेत आपल्या. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. आणि आणि टार्गेट जर घेणार असाल तर नक्कीच तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून. बघूया तुमच्यापैकी किती जण चॅलेंज घेतायत आणि किती जण पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतायत. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.